श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा महिमा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रमध्ये आपल्या जीवनात उपयोगी येणारे काही मंत्र दडलेले आहेत, ते आज आपण समोर सादर केले आहेत. सदरचे मंत्र आपल्या रोजच्या जीवनात किती उपयोगी आहेत, त्याचा उपयोग आपण करावा. 01. पोटाचे विकार दूर होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. भ्राजिष्णुर्भोजन भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेत विश्वयोनी. पुनर्वसू 16. 02. मानसिक विकार दूर होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. वैद्यो वैद्य सदायोगी विरहा माधवो मधु अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबल 18. 03. स्मरणशक्ती वाढण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युती अनिर्देश्यवपु श्रीमान अमेयात्मा महाद्रिधृक 19. 04. इच्छा पूर्ण होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. असंख्य प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत शुची सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धिसाधन 27. 05. रोगदेशाकरिता खालील मंत्र म्हणावा. अमृतांशुद्भवो भानु शशबिंदू श्रेष्ठ औषध जगत सेतू सत्यधर्म पराक्रम 31. 06. कार्यात यश मिळण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. भूतभव्य भवन्नाथ पवन पावननल कामहा कामकृत्कांत काम कामप्रद प्रभू 32. 07. विजय मिळविण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. युगाधिकृत युगावर्तो नैकमयो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपः सहस्रजिदनंतजित 33. 08. नोकरीत व व्यवसायात वाढ होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परर्धी परमस्पष्टस्तुष्ट पुष्ट शुभेक्षण 42. 10. साधनेतील बाधा कमी होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. प्रकट पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धुक्षच 44. 10. संकटात रक्षण होण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. ऋतू सुदर्शन काल परमेष्ठ परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिण 45.